केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अर्थात UPSC परीक्षेचा निकाल शुक्रवारी 23 सप्टेंबर रोजी जाहीर झाला. त्यात कारंजा तालुक्यातील लाडेगाव येथील शिवणकाम करणाऱ्या आई वडिलांच्या मुलाने यशाला गवसणी घातली. त्यामुळे कारंजा तालुक्याच्या इतिहासात एक मानाचा तुरा रोवला गेला. या परीक्षेसाठी देशभरातून 4,82,770 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. या परीक्षेतील उत्तीर्ण विद्यार्थ्यांच्या जानेवारी 2021 मध्ये लेखी आणि सप्टेंबर व ऑक्टोबर 2021 मध्ये मुलाखती घेण्यात आल्या होत्या. कारंजा तालुक्यातील लाडेगाव येथील प्रणव ठाकरे याने देशात 476वी रँक मिळवली. प्रणवने प्राथमिक शिक्षण लाडेगाव व KAMARGAON येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत पूर्ण केले. त्यानंतर त्याने कारंजा येथील विद्याभारती महाविद्यालयातून 12वीची परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर सातारा जिल्ह्यातील कराडमधून पदवी संपादन केली.
प्रणव हा सुरुवातीपासूनच एक असा हुशार आणि कर्तबगार विद्यार्थी दिसत होता. त्याच्यामध्ये असे गुण दिसत होते काही एक दिवस नाही नक्की ते काहीतरी करल. तर त्याच्यामुळे तो अभ्यासू असल्यामुळं मी त्याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष देत गेलो आणि माझे <clears throat> घरचे लोक त्याला वेळोवेळी माहिती देत आणि त्याला गायडन्स करत आम्ही समोर गेलो. आणि आज तर आम्हाला इतका आनंद होत आहे की <clears throat> आमच्या जीवनात दुसरा कुठलाही क्षण नाही. आज खूप आनंदाने आम्ही गजबजून गेलो.
नंबर आला त्याचा. 10वीपर्यंत कामरगावला शिकला. नंतर कारंजाला जिल्हा परिषद कोणतं विद्याभारतीमध्ये त्याचा पहिला नंबरच येत गेला. त्याची जिद्द, खूप हुशार होता तो. पहिल्यापासून गरिबीची परिस्थिती असल्यानंतर कामं करणं, लेकराची म्हणजे त्यांना जिद्द दिली का तू कर, काही ना काहीतरी कर बा, शिक, कारंजाला जा, कारंजाहून तिथं अपडाऊन करायचा, अपडाऊन नसेल तर घरून डबा पाठवायची मी. घरून डबा पाठवून त्याला राहायला लावला आम्ही त्याला. नंतर तो तिकडे कराडला गेला, तिथं त्यानं शिक्षण घेतलं. तो खूप जिद्दी होता, खूप मेहनती होता. त्याची मेहनत आमच्या फळाला आली. आम्ही तो जिद्दी होता, पण आम्ही त्याला मागं नाही घेतलं. त्याला म्हटलं तू स्वप्न पुरं कर, तुझं जे इच्छा आहे ते पूर्ण कर, आमचे काही कष्ट करायला लागले तरी चालेल. आम्ही त्याला सांगितलं. हे आज त्यांना दिवस आम्हाला दाखवले. चांगला UPSC 476 रँकमध्ये आलेला आहे तो. आम्हाला खूप आनंद होत आहे त्याचा.
घरी आई वडिलांकडे निसर्गाच्या भरवशावरील 7 एकर शेती असल्याने कुटुंबाचा उदरनिर्वाह व मुलाच्या शिक्षणाचा खर्च झेपत नव्हता. त्यामुळे आई वडिलांनी आपल्यातील सुप्त गुणांना वाव देत शिवणकाम करण्याचा निर्णय घेतला आणि शेती व शिवणकाम यातील अर्थार्जनातून चरितार्थाची व मुलाच्या शिक्षणाच्या खर्चाची सांगड घातली. प्रणव हा अभ्यासात हुशार असल्याने त्याने पदवी संपादन केल्यानंतर कृषी विभागाची परीक्षा दिली आणि त्यात यशस्वी होऊन अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुक्यात कृषी मंडळ अधिकारी म्हणून नोकरी सुरू केली. परंतु त्याला नोकरीत समाधान मिळेना, त्यामुळे त्याने UPSC परीक्षेची तयारी सुरू केली. अखेर आपल्यातील जिद्द व आई वडिलांच्या तळमळीने त्याने UPSC परीक्षा उत्तीर्ण होण्याचे ध्येय गाठले.
नुकताच UPSC civil service एक्झाममध्ये मी ऑल इंडिया रँक 476 मिळून पास झालो आहे. मी माझं छोटंसं एक गाव आहे लाडेगाव, 1200 लोकसंख्येचं. मी त्या गावातून 10वीपर्यंत शिक्षण ZP high school कामरगावमध्ये केलं. त्यानंतर 11वी 12वी मी माझं शिक्षण विद्याभारती हायस्कूल कारंजा आणि त्यानंतर graduation BSc agriculture from Government College of Agriculture Karad. माझा हा UPSCचा तसा तिसरा अटेम्प्ट होता आणि पहिल्यांदाच इंटरव्ह्यू होता आणि त्यामध्ये 476 रँक घेऊन मी उत्तीर्ण झालो. खरं तर माझ्या वडिलांचा व्यवसाय पण शेती होता आणि आम्ही मुख्यतः शेतकरी कुटुंबामधून मी येतो आहे. आणि गेल्या वर्षी MPSCमधून ॲग्रिकल्चर MPSC असते, त्यामध्ये मी कृषी अधिकारी म्हणून सुद्धा उत्तीर्ण झालो होतो आणि कृषी अधिकारी म्हणून मी नांदगाव खंडेश्वरमध्ये रुजू होतो आणि तेव्हापासून सिव्हिल सर्व्हिसची तयारी करतच होतो. तर यावर्षी सिव्हिल सर्व्हिसमध्ये 476 रँक घेऊन उत्तीर्ण झालो, त्याबद्दल खूप छान वाटत आहे. माझे या यशाचं सर्व श्रेय मी माझ्या आईवडिलांना, संपूर्ण कुटुंबाला, मित्राला, माझ्या सर्व गुरुजनांना देऊ इच्छितो. तसेच आपल्या महाराष्ट्र शासनाची एक खूप उत्तम एक इन्स्टिट्यूशन आहे, त्याचं नाव सारथी आहे. त्या सारथी या संस्थेनं मला एक शासकीय संस्था आहे, त्या शासकीय संस्थेनं मला वेगवेगळ्या टप्प्यावर खूप मोलाची मदत केली. त्याबद्दल मी त्या सारथी या संस्थेचे पण खूप आभारी आहे. आणि शेवटी मला एकच सांगायचं आहे की आपले खेड्यातले मुलं पण मागं नसतात. म्हणजे आपण थोडं आपल्याला चांगलं वातावरण भेटलं, चांगले मार्गदर्शक भेटले आणि चांगली व्यवस्था भेटली तर आपणसुद्धा कुठल्याही परीक्षेत यश मिळवू शकतो. हे मी यामार्फत सांगू इच्छितो. विशेषतः मला आपल्या सर्व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना हे सांगायचं आहे की माझं ग्रॅज्युएशन 2017मध्ये झालं. त्यानंतर हा मी प्रत्येक वर्षी अटेम्प्ट देत राहिलो. पहिल्या वर्षी तर प्रिलिम पण निघाली नाही, दुसऱ्या वर्षी पण प्रिलिम निघाली नाही, तिसऱ्या वेळेस मी मेन्स पास झालो, म्हणजे मेन्सला गेलो, मेन्स क्लिअर नाही झालो आणि चौथ्या वेळेस मी मेन्स आणि इंटरव्ह्यूला पण क्लिअर केली. म्हणजे यातून हे दिसतंय की अपयश येत राहील. हे स्पर्धा परीक्षेची यंत्रणा अशी आहे की याच्यामध्ये अपयश हे कंटिन्यू आपल्याला भेटत राहतं, पण आपण कंटिन्यू याच्यामध्ये सातत्यानं प्रयत्न करत राहिलो तर एक दिवस नक्की आपल्याला यश भेटतं. आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना थोडं आपल्याला थोडं फायनान्शियल सपोर्ट म्हणा, थोडं कुटुंबाचा सपोर्ट म्हणा खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे प्रत्येक कुटुंबांनी पण आईवडिलांनी पण त्यांच्या मुलांना, त्यांच्या पाल्यांना खूप मार्गदर्शन अत्यंत मार्गदर्शन करण्याची गरज आहे. आणि विद्यार्थ्यांनी पण मागे येण्याची कोणत्याही परिस्थितीत मागे हटू नये. या परिस्थिती या एक्झाममध्ये थोडा वेळ लागतो पण आपल्याला यश नक्की भेटते. त्यामुळे कसोसीने तयारी करावी. आणि मी तर आपल्या सर्व विद्यार्थ्यांना उपलब्ध आहेच मार्गदर्शनाबाबत. त्यामुळे UPSCबाबत जर काही अडचण असेल तर मी नक्कीच मार्गदर्शन करते.
एकीकडे शिक्षणासाठी खूप खर्च येतो आणि तो खर्च करण्याची आपली आर्थिक परिस्थिती नसल्याने गरिबाची मुले अधिकारी होऊ शकत नाही अशी पालकांची ओरड सुरू असतानाच लाळेगाव येथील प्रणवने हे खोटे ठरवत केवळ जिद्द व चिकाटीमुळे माणूस कोणत्याही परिस्थितीत व कोणत्याही परीक्षेत यशस्वी होऊ शकतो हे दाखवून दिले. राहुल गावंडे, Vidarbha news, KAMARGAON.